Saree reuse प्रोजेक्टमधली ही आपली पाचवी साडी आहे, Indo western dress high low कुर्तीमध्ये आहे. साडी आपली काहीतरी अशी होती, पूर्ण प्लेन नेट साडी. कापड चार फोल्ड करून कमर उंची प्लस एक इंचावरती मार्क करूया. मुंडा खोली सात इंच, छातीचा चौथा भाग प्लस एक इंच, एक इंच लुजिंगसाठी ॲड करायचे आणि बाहेरून दोन इंच सिलाई मार्जिन सोडूया. शोल्डर आपण इथे सव्वा सातवरती घेऊया. सव्वा सात कारण पुढचा आणि मागचा जो गळाचा गळा खोली आहे तो आपला साडेतीन आणि तीन वरती आहे, बोट नेक आहे म्हणून शोल्डर साडेसात इंचावरती घेतलाय. कमरचा चौथा भाग प्लस एक इंचावरती मार्क करूया आणि बाहेरून दोन इंच सिलाई मार्जिन. आजची टीप अशी आहे, जो छातीचा आणि कमरेचा जो भाग आहे तो आपण हलकासा गोलाकार दिला की फिटिंग छान बसेल. तिकडे दीड आणि एक इंचांवरती पुढचा आणि बा मागचा मुंडाचा आकार द्यायचा आहे. गळा रुंदी साडेचार इंच घेतलेला आहे, बोटनेक असल्यामुळे तो गळा छान दिसेल. साडेसहा आणि गळा खोली साडेतीन इंचांवरती आणि मागचा तीन इंचांवरती असा घेतलेला आहे. हलकासा राऊंड शेप देऊन गळ्याला आकार देऊया. सगळी मापे टाकून झाल्यावरती कटिंग करून घेऊया. हलकासा खाली शोल्डरवरून पाव इंचांवरती उतार देऊया. आपल्याला दोन्ही पुढचे आणि मागची दोन्ही साईड भेटलेत. गळा काट कट करून घेऊया. मागचा गळा तीन इंचावरती घेतलेला आहे. साडीवरती कट करून घेऊया. मागचा जो पार्ट आहे त्याला झिप लावणार आहे, पण तो मी आता मधून कापलेला नाहीये, तो आपण स्टिचिंग करताना एक खास ट्रिकने कापणार आहोत. घेरसाठी जो अस्तर कापलेला आहे तो कमर उंची वजा करून जो आपला साडीचा पुढच्या घेरचा उंचीपेक्षा दोन इंच कमी घ्यायचा आहे, म्हणजे अस्तर बाहेर दिसणार नाही. आणि वरती कमरचा चौथा भाग प्लस एक इंच लुजिंग आणि दोन इंच सिलाई मार्जिन. खालचा जो घेर आहे त्याचा मध्य काढून वरती तीन इंचावरती मार्क करून हलकासा गोल शेप द्यायचा आहे आणि ए लाईनमध्ये अस्तर आणि वरचा फॅब्रिक ए लाईनमध्ये कट करायचा आहे. कटिंग करून झाल्यावर इथे आपल्याला पुढचा आणि मागचा दोन्ही पार्ट भेटेल घेरसाठी.
हा हा जो साडीचा फ्रंटचा पुढचा जो घेरचा भाग आहे तो आहे. साडीच्या पुढच्या घेरसाठी पण कमर उंची वजा करून पूर्ण उंची प्लस दोन इंच घ्यायचे आहे फोल्डिंगसाठी आणि मधून मध्य काढून वरती तीन इंचावरती मार्क करून तिरकं करायचं आहे थोडंसं घेर. ए लाईनमध्ये कट करायचं आहे. हा फक्त आपला पुढचा जो भाग आहे त्याच्यासाठी आहे. कुर्ती हाय लो आहे म्हणून जो लो पार्ट आहे जो वरचा तो पुढचा आहे आणि जो हाय आहे तो मागचा आहे. आता ही मागची जेवढी पण आहे आपली लेंथ कमर उंची मायनस करूनच पूर्ण जी मागची लेंथ आहे तेवढी घ्यायची. त्याच्यामध्ये पण दोन इंच जास्त ॲड करायचं आणि कटिंग करून घ्यायचं आहे. छप्पन इंचांवरती मार्क केलेलं आहे. चोपन्न इंचांची मागची जी लांबी आहे ती चोपन्न इंचांची होती, त्याच्यामध्ये दोन इंच ॲड करून छप्पन इंचांवरती मार्क केलेलं आहे. आणि आता यावरती जो फ्रंटचा जो घेर काढलेला आहे तो ठेवूया. जी मागची जी लांबी आहे ती तेवढीच राहणार आहे, फक्त बाजूची जी माप आहे ते सेम घ्यायचं आहे. ह्याचा पण मध्य काढून नंतर तिथून तिरकं कर एक शेप आकार द्यायचा आहे राऊंड आणि वरपर्यंत ते हे करायचं आहे, जॉईंट करायचं आहे वरच्या लेंथपर्यंत. समजून घ्या जी बाजूची लेंथ आहे ती सेम तेवढीच राहणार आहे, फक्त जी मागची जी मधली लेंथ आहे ती आपण केवढंही वाढवू शकतो हाय लो कुर्तीमध्ये. तुम्ही इथे बघू शकता मागचं आणि पुढचं कटिंग झालेलं आहे. स्लीव्हजसाठी इथे चुडीदार स्लीव्ज बनवणार आहोत. सात इंच मी इथे गॅदरिंगसाठी ठेवलेलं आहे चुन्यांसाठी पुढे. त्याच्यानंतर स्लीव्हची उंची प्लस अर्धा इंच असं करायचं आहे. वरून साडेसात इंचांवरती मार्क करायचं आहे आणि साडेसात इंचांवरती मार्क केले आहे. तिथून पुढे टॉपने जी मुंडा खोली घेतलेली आहे ती मुंडा खोली घ्यायची आहे. सात इंचा घेतलेलं आहे मी, मी सात इंच घेणार आहे. बाहेर दोन इंच शिलाई मार्जिन आणि आतमध्ये दीड इंचांवरती मार्क करायचं आहे मुंड्याचा आकार देण्यासाठी. जो दीड इंचांवरती मार्क केला आहे तो आणि जो मुंड्याचा जो माप दिला आहे तो दोन्ही तिकडे पाऊण इंचांवरती जो एक मार्क केल्यावरती त्याला जॉईंट करायचं आहे. खाली हाताचा जेवढा पण असेल त्याच्या अर्ध्यावरती मार्क करून बाहेर दोन इंच शिलाई मार्जिन सोडायची आहे. सगळी मापे जॉईंट करून घ्यायची आहेत. खाली जो सात इंचांवरती दिलेला आहे तो आपल्या मनगटाच्या इथे चुना येतील चुडीदार स्लीव्जला. फ्रंट आणि बॅकचा जो मुंड्याचा आकार आहे तो देऊया आणि स्लीव्ज कट करून घेऊया. स्टिचिंग स्टिचिंगचा व्हिडिओ उद्या येईल, हा फक्त कटिंगचा व्हिडिओ आहे. सबस्क्राईब करा. Thank you.